आज तू वाचलंस तो फक्त आणि फक्त तुझ्या भावकीमुळे. 500-500 रुपये फेकले त्या भावकी भावानी, मावसे भाव वगैरे कोणी कोणी 500 रुपये दिले नाही, त्याका वाटला बारी उठली. पण मायबाप रसिक श्रेष्ठ आहेत. माझं पैशाची काय विषय नाही, कारण पैसे कोण खाता हो? ज्याका भीक लागलेली असताना त्याका पैशाचा मोह असता. तो यो भिकारडो तो माका सांगता की भीक माग, तू स्वतः चालू कर, ते भावकीचे पैसे उद्या रिटर्न दे. वाटून ठेवलंस ते पैसे ना ते उद्या रिटर्न दे. समोरच्या बोलताना ना पहिले स्वतःची विद्वत्ता काय आहे ती बघ. कळला? लोकेबोनचा आवाज नुसतं ऑर्केस्ट्रा करायचा, ह्या तुमचा भजना आणि पंचरत्नाची आठवण, तेवढाच भजना तुमचं लक्षात ठेव. मोडक्या ही तुझी लायकी आहे, लक्षात घे. आणि काय शेळी मरे मला जीवा भावानं माझा तो गजर, काय तो गजर घेतलास. देवा दानव ऋषी मुनी मानव, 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 बुवा सोवा नाही अहंकारान कोणाला सोडलं नाही, अहंकारान कोणाला सोडलं नाही, अहंकारान कोणाला सोडलं नाही. अहंकारान काय आहे? देवाने प्रत्येकाला अक्कल दिलेली आहे. माशाची ताकद त्याच्या शेपटेता पाण्यामध्ये, मगरीची ताकद त्याच्या शेपटेता, हत्तीची ताकद त्याच्या सोंडेता, गाढवाची ताकद त्याच्या पाठीमध्ये, बैलाची ताकद त्याच्या खांद्यात, आणि माणूसच बुवा असं आहे काय त्याची ताकद हय त्याच्या मेंदूता. त्या मेंदवाचा ना जरा तरी वापर कर. अरे काय भजन, काय आवाज लावून केलं, कोणते पावसाळी तुझे सांग ना, काय भजन केलं? हसा नको, हो घ्या मध्ये, हसा नको तू. काय दिलं भजनाच्या माध्यमातून सांग ना. आणि त्यांना बोलता बोलता सांगलंय, तो छत्रपती शिवाजी महाराजांचा बुवा सांगा होतो आणि ते कुत्रे भोका होते. ते कित्याक भोका होते माहिती आहे? तू मगाशी सांगलंस ना, या कलियुगात बलात्कार आणि चोरीमारी ह्याच्यावरती जोर देऊ गयो. त्या कुत्र्यांका पण तुझी लायकी कळली काय ती? कळला काय? जळणारे जळू दे. काय मगाशी सांगलंय काय ता? ए तू सांगता ना मी दुसऱ्याचा उष्टा गातोय. अरे रामायण महाभारतातल्या कथा जर कोणता बुवा सांगतोय ना तर त्या बुवा उष्टा नाही हा. ए तू किती जणांची खरकटे गातोस ते सांग ना. काय रे समोर बुवा कोणा तो बघ पाहिलो. कळला? डोंबिवलीमध्ये केलंय भारी आहे मोठ्या बुवासोबत. ह्या लेवलला करूक नाही भारी आम्ही. कळला? झक मारू काम काय बोलवलं ना, समोर बुवा पहिलो बघ कोणा तो. कळला? म्हणून तुका सांगले लोकेबुवांच्या नावावरती फाटणारा 500 रुपयाचा पावती पुस्तक तू. कारण ऑर्केस्ट्रा पंचरत्नांची गाणी एवढा तुमचा भजन हा. म्हणून ते आजकाल नियम घालूचे लागले. रासम साहेब गेले वाटतं, म्हणून ते नियम घालूचे लागले. अरे भजनाच्या माध्यमातून बोल ना. तू सांगतो मी वासुगिरी करते, तुझ्या घरात मी वासुगिरी केलं काय कोणाबरोबर केलंय काय? ह्या मारी लक्षात ठेव, हे असले विषय करायचे ना वासुगिरी वगैरे. काय सांगता म्हणजे समोरच्या बुवा बोला काय नाही तर काय ह्यो वासुवा. अरे ठीक आहे मी हँडसम दिसतो ना भावा, पण तू कशाला जळतोय? तू बोललास वासू, आवाज गप त्यांका बदल तू माका बोला उठान मारत लक्षात घे. चल चल. आणि तो सांगता तो राम नाम घ्या, तो गजर कोणाचो ना पहिले तो बघ. परशुराम पांचाळ बुवांचो गजर आणि विनोद चव्हाण बुवा आणि गुंडू बुवांनी त्याका साथ दिलेली आहे. एक कडव्या तरी म्हणायचा ना बघ कसो हा गजर. परशुराम पांचाळ बुवांची गाणी पहिली बघ खायची असती. राम नाम घ्या, राम नाम, राम नाम घ्या, राम. उठता राम, उठता राम, बसता राम, उठता राम, बसता राम, राम नाम घ्या राम, राम नाम घ्या राम. कासव केवडा पृथ्वी केवडी, भार कसा उचलिला, भार कसा उचलिला. समुद्रापरी रावण मुतला खोटे का सांगता. समजविताना पोरांना, समजविताना पोरांना आजीला सुटला घाम. राम नाम घ्या, बुवा, पहिली आपण गाणी म्हणतो ना, ती पहिली कोणाच्या ती पहिली ओळखूक शिक, नंतर हय बोल माझ्याबरोबर, कळला? त्याच्यानंतर सांगता झुकेगा नाही साला. तो सांगता माझ्यासमोर की झुकेगा नाही साला. ठीक आहे, तू नको झुकू, तू गाडीत चल, तुका ताट करून आणतोय मग. अरे ते झुकेगा नाही, हा त्यांनाच मिळेल म्हणजे ए ते झुकेगा नाही साला म्हणण्यापेक्षा ना घबराव. आता पुष्पा 2 नावाचा पिक्चर मध्यंतरी रिलीज झाला, पुष्पा 2 नावाचा. त्या पुष्पा 2 मध्ये तो पुष्पा झुकेगा नाही साला म्हणणारा पुष्पा किती जणांचा आदर्श असेल हे मला माहिती नाही, पण वयाच्या 32व्या वर्षी डोळ्यातले बुबुळं काढून, पायाचे लगदे तोडून, तोंडातली जीभ छाटून, ज्याने औरंगजेबासमोर निधड्या छातीने उभं राहून त्या औरंगजेबाला झुकेगा नाही साला म्हणत त्याला त्याची अवकात दाखवली, तो छत्रपती संभाजी महाराज आपला आदर्श असला पाहिजे. अरे दुसऱ्या वासू बोलताना ना स्वतःची पहिली लायकी बघ. काय असता, आपण जेव्हा दुसऱ्या काहीतरी वेडावाकडा बोलतो ना तेव्हा आपले संस्कार सांगतात की आपल्यावरती आई वडिलांनी काय संस्कार केलेले आहेत. मी बुवांका एक पण शब्द स्टार्टिंगला बोलत नाही, मी अध्यात्म दिलंय, थोडेसे बुवा बोललेले तेवढंच बोललो. आवाज लावून दाखव. अरे तुका अहंकार झालो आहे, अहंकार झालो, भले भले मातीत गेले म्हणून तुका बारी नाही. ह्यो काय सांगता की एकच बारी अशी करायची की नाव होऊ कया. तुझ्या आता बारी सांगता किती झाले, मे महिन्यात त्याचे 2 बारी माझ्या बरोबर. आता मरेपर्यंत कांडाप पडले. विचारा की बारी काय झाली देवगडात, आठवता ना अजून पण. आणि त्याच्यानंतर तुझी बारी उदय पारकर बरोबर झाली, उघडो केल्यानंतर तुका उघडो, आणि त्याच्यानंतर आज ही बारी आहे तुका. त्याच्यामुळे तू तुझी विद्वत्ता बघ. अरे कळला ना, कळला. अरे तू भरवून खाणार बुवा, चाल गप, चिडू नको. कसा संस्कार तसे असतात तो आमच्यावर. माझे वडील माझ्या बाजूक असतात का, कारण त्यांचा विश्वास हा मी त्याच लेवलला भजन करतलंय. पण त्याच्या भजनात त्याचे वडील नाहीत की ते, कारण बापाशी स्वतःच्या पोरावर विश्वास नाही म्हणून त्याचे वडील त्याच्या भजनाक नाही. आज त्याका कोणी सांभाळलं ना तर ते भावकीन 500 फेकल्यानी नाच मुले नाच, माकड उडावता नुसतो. असा गर्वाना फुगू नको. 500 दिलास तुम्ही, उद्या जाताना घ्यावा. असा गर्वाना फुगू नको, गर्वाना फुगू नको, माझ्या रे नादाला लागू नको, माझ्या रे नादाला लागू नको, माझ्या रे नादाला त्यांना मगाशी आपलं जे भजन नाट्यसंगीत मी मगाशी घेतलंय, जय गंगे भागीरथी, त्याका त्याचो राग सांगूक नाही, तो पंडित ना, जेवढे रुपवळीत 8 राग होते बुवा, त्याच्यातले एक जरी राग सांगतस ना तरी बस झाला असता. आणि तो काय सांगता, ती भागीरथी पाकिस्तानात मिळाली. होय, ह्यो जेव्हा जन्म किलो बोलडाव्यात तेव्हा फतेह अली खान तर अटॅकने मेलो, तेव्हा ह्यो पंडित जन्म किलो. आता काय सांगायचं ना खरंच, काय बुवा आपण भजन करतो. अरे मायबाप रसिक, आमची लायकी पण नाही आहे, तरी पण तुम्ही शांतचित्ताने भजन ऐकताय. हे नामस्मरण जेव्हा बाळ आईच्या गर्भात असतं तेव्हा ते नरक यातना भोगत असतं आणि त्या परमेश्वराला सांगत असतं, परमेश्वरा या नरक यातनेतून मला बाहेर काढ, बाहेर काढ. परमेश्वर त्याला विचारतो, अरे तू बाहेर येऊन काय करणार आहेस? तेव्हा ते गर्भातलं बाळ सांगतं की बाहेर येऊन मी तुझं भजन करेन, पूजन करेन, नामस्मरण करेन, असं तो देवाला वचन देतो. आणि तेव्हा ते बाळ जन्माला येतं तेव्हा ह्या सगळ्याचा विसर पडलेला असतो तेव्हा. आणि जेव्हा जन्माला आल्यावरती परमेश्वर त्याला विचारतो, अरे तू बाहेर येऊन मला वचन काय दिलायस की तू भजन करणार आहेस, पूजन करणार आहेस, कुठे? तेव्हा ते बाळ बघा जन्माला आल्यानंतर केव्हा केव्हा म्हणून ते ओरडतं, तेव्हा त्याला या सगळ्याचा विसर पडलेला असतो. त्याच्यामुळे 84 लक्ष योनीनंतर माणसाचा आपल्याला जर माऊली जन्म मिळाला ना, तर आपल्या आई वडिलांची सेवा करा. परमेश्वराला कोणाकडे जाता आलं नाही म्हणून त्याने आपल्याकडे आई वडील पाठवले, त्या आई वडिलांची मरेपर्यंत सेवा करा, तुम्हाला आयुष्यात काही कमी पडणार नाही. आपलं ग्रामदैवत, आपलं कुलदैवत, त्यांच्या चरणाशी नतमस्तक व्हा, तुम्हाला आयुष्यात काही पडणार नाही. हे प्रेम ह्याला सांगलं वासुगिरी, त्याका येऊ दे, तो बघतोय. आता ह्याका गेलो होतो मी, बसलोय ना 3 तास, बसलोय ना 3 तास, बुवा लवकर ये, तुका आता वार झेलाचे नाही, कारण आम्ही दुसऱ्याची उणीदानी काढू खाईलेला नाही, आम्ही समाजात काय व्हायचा बरोबर देतला. आजकाल प्रेम चाललंय, प्रेम. साधी 2-3 वर्ष मुलं प्रेम करतात एका मुलीसाठी, साधे त्याच्या खिशात 20 रुपये नसतले, पण त्या गर्लफ्रेंडसाठी गाणं काय म्हणतो, तू फक्त बोल कुठली गाडी पाहिजे, मी हातात सोन्याची घडी पाहिजे. ह्या हाताचा प्रेमा खिशात साधे ताई 20 रुपये नसतले वडापाव खाऊ, पण त्या गर्लफ्रेंडला नऊवारी साडी वही आणि रस्त्यावरून जाताना फाटकी जीन्स पॅन्ट घालून चालतली आजकालची लेडीज, फाटकी जीन्स पॅन्ट. आणि काय या कलियुगात जास्त करून फाटक्याकच महत्व. इस कलियुग में झूठ इसलिए बिक जाता है क्योंकि सच को खरीदने की औकात किसी की नहीं होती. त्याका बोलवा तो मागून ह्या करताना, अरे मागून कुत्रो तू कुत्रो लक्षात ठेव. नाही नाही तो येऊचच नाही, त्याका माहित आहे मरा मी किती बोला शकतोय. असेच आमका प्रोग्राम नाही होत. इकडे पावसाचा असतोस तू, लक्षात घे, लवकर ये. ए युट्यूबला उद्या थंबनेल टाका, बुवा पेटी सोडून पळालो. काय बोलायचं ते का? अहो लहानपण, तेव्हा तर लहानपण बुवा काय होतं, अरे ऑर्केस्ट्रा करताना त्या परिस्थितीनुसार घे ना गाणी. हा तो येऊचच ना पुढे, त्याची हिंमतच नाही. प्रारब्धाचे लिखित कुणाला कळेल का? आणि या कुत्रा धरुणी पारधी नेला, या वाघाचा मारिला का? शेवटी वाघ ह्यो वाघच असता. हे असले किती शेळी येईल ना आडवो करीन यांका आवाज लावता फक्त. अरे कुत्र्याच्या शेपटर पाय दिल्यासारखं बॉम्ब वाटतस तू, लक्षात घे. स्वरात नाही भजन. आणि तो तुका सांगता मनीष, काय सांगत तू? तुका जेव्हा दुसरे सांगतले तेव्हा तू बोलतलस. बोलवत आहे का? अजून संपलेला नाही माझा. या ठिकाणी शैलेश परबुवा यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस आलं आहे. तसेच समर्थ क्लास आमचे सुशांत गावडे यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस आलं. तसेच एकनाथ चव्हाण साहेब यांच्याकडून जीपे मार्फत माझ्यासाठी 1000 रुपयाचं बक्षीस आलं. स्वीकारतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. बुवानी त्या नाट्यसंगीताची वाट लावली, जाऊ दे काय त्याच्यावरती संस्कार आणि ती तशी गुरूंनी शिकवण दिलेली असतं. माका सांगता की गणेश पांचाळ बुवा भजन सम्राट, अरे असत ना भजन सम्राट, पण तुझ्यासारखे कुत्रे येले ना मध्ये काय भोकणारे की आम्ही तशीच त्यांची वाट लावतो. आम्ही भगविशाल नाही घेणं तो. हे का विचारा, ह्यो भगविशाल भजनापुरता घालता की बाहेर पण संडासाक वगैरे जाताना घालता? विचारा. बाजारात जाताना घालता का पहिले विचारा. त्याका बोलवा, तो आता येऊचो ना. हा हा. आणि तो सांगता भजनाच्या बाबतीत, पाखरा आझाद केलं तुला, गाणं म्हणता काळी दोनला आणि ढोलकी वाजता काळी चारला, त्या तुझा पाखरू ना माका वासू म्हणतस ना, त्या पाखरू माझ्याकडे या कचकच जाऊन फाडतंय बघ कसा आता. बघ आता, ए बघ आता तुझ्या पाखराचा गेम बघ. उड्या मारू की उड्या मारू किती यान नाचू किती, माझ्या मनासारखं झालंय र.
उड्या मारू किती आणि नाचू किती, माझ्या मनासारखं झालंय र. तू आजाद केलं पाखरू माझ्या पिंजऱ्यात आलंय. तू आजाद केलं उड्या मारू किती आणि नाचू किती, माझ्या मनासारखं झालंय र. उड्या मारू किती आणि नाचू किती, माझ्या मनासारखं झालंय र. तू आजाद केलं पाखरू माझ्या. बुवा काय गाणी घेतस ना त्याका पण काहीतरी अंदाज होय रे. तुका आज ऑन स्टेज जाऊ दे, आज तुझी बारी पडाक नको ना म्हणून तुझ्या घरातल्यानी तुका सपोर्ट केले नाही, लक्षात ठेव. आमचं असं नाही रे, आम्ही वन मॅन शो असतो. फक्त तू स्वतःचा आत्मपरीक्षण काय कर माहिता मोडक बुवा, आत्मपरीक्षण काय कर की तुझे वडील तुझ्या भजनात बसले नाही, बरोबर ना? जर आपला मुलगा जर भजन करतोय तर स्वतःच्या वडिलांना पहिले त्याचा अभिमान पाहिजे, तरच त्याचे वडील आपल्या भजनात असत ना. माझ्या बाजू माझे वडील अभिमाना, खरं आम्ही तेवढं ठेवलं असेच ना, ह्यांच्यासारखे ना आम्ही पडून घेतलो कधी. मागून काहीतरी वेगळं सांगत, अरे भीक मागून बारी घेणार बुवा तू, आणि माका सांगतं कोणी माझा काय केलं नाही, चल तुझ्यासारखे लय बघलंय. आणि त्यानं काय सांगलंय, पंचरत्नांची आठवण, ते काय त्याचा भजनच तेवढा. हा, पैशाचं मोह, पैशाचं मोह कोणाक काय झालं ना बुवा, तो तुझं तुका माहिती, तुका अजून किती पैसे गावले म्हणजे पोट भरत तुझं सांग. आणि आवाजाचा सांगतोस ना, युट्यूबला माझी भजना बघ ना, सुरात नाही का बुवा, दोन दात पडलेत ना माझे, म्हणून जरा माका गाताना जरा प्रॉब्लेम होता माका, बाकी काय विषय नाही. नाही तर ह्याच्या आधी किती भजना केल्या तेव्हा तुका पण माहिती आहे कसं गाता येतो, छका उगाची मोठेपणा. आज तुझा आवाज लागलो तो पण सफेद दोनला गातोस म्हणून तू हय येऊन सांगतो माका काय रे. अहो त्या वाल्या कोळ्याला सुद्धा गर्व झालेला, काय कारण तो गुंडगिरी करायचा, लबाडी करायचा आणि गुंडगिरी करून जे अन्न धान्य आणायचा तो आपल्या मुलाबाळांना खायला घालायचा. आणि एके दिवशी त्याला नारद मुनी मिळाले आणि त्या नारद मुनींनी त्याला सांगितलं, अरे तू हे दरोडेगिरी करतोय, या पापामध्ये तुझी बायको, बहीण, मुलं सहभागी आहेत का? वाल्या कोळ्याने कोणताही विचार न करता तो तसं स्वतःच्या घरी गेला आणि त्या बायका मुलांना विचारलं की मी जे पाप करतोय त्या पापामध्ये तुम्ही सामील आहात का? त्याच्या घरच्यांनी सांगितलं नाही, आम्ही तुझ्या पापांमध्ये सहभागी नाहीये.
तेव्हा वाल्या कोळ्याने येऊन नारद मुनीने हे सगळं सांगितलं. नारद मुनीने त्याला सांगितलं की तुला हे जर पाप मिटवायचं असेल तर राम नामाचा उच्चार कर, जयघोष कर. तेव्हा तो राम नाम उच्चारायला गेला, राम राम उच्चारायला गेला. पण वाल्या कोळी जेव्हा राम राम उच्चारत होता ना तेव्हा त्याच्या तोंडातून राम राम उच्चारून जात शकत नव्हतं, कारण त्याचं एवढं पापच झालेलं होतं की राम राम उच्चारू शकत नव्हता तो वाल्या कोळी. तेव्हा नारद मुनींनी त्याला मंत्र दिला की तू राम राम नको म्हणू, तू मरा मरा म्हण. आणि मरा मरा म्हणता त्याचा राम राम झाला. आणि वाल्या कोळी असूनही नामाने तरला, सर्व पापी त्याची नष्ट झाली. आणि राम जन्मा अगोदर रामायण साऱ्या जगाला वंदनीय झाला. आणि तो जर बुवा कोणता राम असेल ना तर तो बुवा आत्माराम आहे. आणि हे कुठेतरी ना भजनाच्या माध्यमातून बुवा तुम्ही सांगा तर कुठेतरी भजन नुसता ऑर्केस्ट्रा म्हणजे बुवा भजन नाही आहे ना. काय झालं आता? तो हसता, ठीक आहे भावा, काय या मी जॉबला जाते रे, माझं पैशांचा काय विषय नाही बाबा. तुका घरच्यांनी दिले आता 3-1 हजार रुपये, बाकीचे असे माका ह्या मंडळाने दिले तेवढे बस झाले, काय विषय नाही रे, कळला?